रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
सांगलीत खासदार संजय राऊत यांच्या दौऱ्यानंतरही काँग्रेसचे नेते आक्रमक झाले आहेत. कार्यकर्तेही संतापले. बऱ्याच दिवसापासून सांगलीचा उमेदवारीचा वाद वाढत असतानाच खुद्द उद्धव ठाकरे यांनी सांगलीत येऊन भर सभेत पैलवान चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली खरी, त्यांचा प्रचारही सुरू झाला, मात्र काँग्रेसचा तिढा अद्याप काही सुटेना. यामुळे कार्यकर्ते आणि मतदार चांगलेच संतापले आहेत. रोज एकच जिल्ह्यात चर्चा सुरू आहे की आज निर्णय कळणार. 15 दिवस झाले तरी निर्णय काही होईना. दुसरीकडे भाजपाचे संजय पाटील यांचा प्रचार वेगाने सुरू आहे, तर विश्वजित कदम हे टीमसह दिल्ली मुंबई बैठका घेत आहेत, वरिष्ठांना भेटत आहेत. आज खासदार संजय राऊत यांच्या वक्तव्यामुळे तर पुन्हा काँग्रेस कार्यकर्ते संतापले. राऊत यांच्या वक्तव्यामुळे सांगलीत खळबळ उडाली आहे. खासदार संजय राऊत यांनी ग्राउंड रिपोर्ट चाचणी काढून पक्षाने उमेदवारी द्यायला हवी होती, अशी कार्यकर्त्यात चर्चा आहे. त्यात आला तर तुमच्या बरोबर, अन्यथा तुमच्याशिवाय शिवसेना सांगली जिंकून दाखवेल अशा वक्तव्यामुळे कार्यकर्ते आणखीन तापले आहेत. यातच सूत्रांच्या माहितीनुसार सांगली लोकसभा जागेचा तिढा शुक्रवार रात्री किंवा शनिवारी मिटेल अशी माहिती मिळत आहे. काँग्रेसमधून विशाल पाटील हेच उमेदवार असतील असा हट्ट नाना पटोले यांनी धरला आहे. त्यामुळे ऐन एप्रिलमध्ये उन्हाच्या तीव्रतेबरोबर राजकीय धुमशानही चांगलेच तापलेले दिसत आहे. काँग्रेस कार्यकर्त्यांना विशाल पाटील यांना उमेदवारी मिळेल याचा पूर्ण विश्वास वाटत असल्याची सर्वत्र जिल्ह्यात चर्चा आहे. Bureau report, 7 Star News, Vita.